नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे. तर माझं ऑफिस सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. तर माझ्याकडं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, शेतकरी या सर्वांसाठीच माझं ऑफिस आहे. तर माझ्याकडे एक चांभार समाजाची मुलगी आहे. तिचा 98चा जन्म आहे आणि तिचं BE computer झालेलं आहे आणि ती पुण्याला जॉब करते. तिला 8 लाखाचं पॅकेज आहे आणि ती पुण्याचीच रहिवासी आहे. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.